अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आज पौर्णिमा आहे, पौर्णिमा निमित्त विशेष सेवा काय करायची. आज जर वट सावित्री पौर्णिमा जर कोणाला पूजा करायला नाही जमलं, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पूजा कधी करायची. आज कोणाला सुतक असेल, काही असेल, त्यांनी ही पूजा कधी करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि सत्यनारायण पूजा कधी करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची, गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज वट सावित्री पौर्णिमा आहे. सगळ्यांनी वडाला सात फेरे मारताना दूध घेऊन जायचं आहे. दूध वाहताना वडाच्या झाडाच्या खाली ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे जे देवता आहे यांचं स्थान असतं. त्यांना अगोदर दूध अर्पण करायचं. सात फेऱ्या मारताना आपल्या पतिदेवाचा चेहरा आपण समोर ठेवायचा, पतिदेवाचा चेहरा समोर आणायचा आणि सात फेऱ्या मारताना असं म्हणायचं की तुमच्या पतिदेवाचं आयु, आरोग्य, ऐश्वर हे चांगलं राहो असं म्हणायचं. आणि जेव्हा आपण दूध वाहतो, दूध वाहताना आपण दूध वाहताना पण विनंती हीच करायची की आपल्या पतिदेवाचं आयु, आरोग्य, ऐश्वर चांगलं राहो, हाच आशीर्वाद त्यांना मागायचा. दूध व्हायचं आणि घरी आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस घरी आल्यानंतर आपल्या पतिदेवाचं किंवा आपल्या नवऱ्याचं पाद्यपूजन करायचं. त्यांना बसवायचं एका ठिकाणी, पाण्याने पाय धुवा, दुधाने पाय धुवा, स्वच्छ धुवायचे, नंतर गंधाक्षरा फुल व्हायचं. जसं आपण गुरुचं पाद्यपूजन करतो तसं तुमच्या नवऱ्यांचं किंवा तुमच्या पतिदेवाचं पाद्यपूजन आज अवश्य करा. ह्या दोन गोष्टी अवश्य करा. आता सत्यनारायण पूजा, सत्यनारायण पूजा ही आज करायची आहे. आजच उपास करायचा आहे. सत्यनारायणची पूजा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळी सहा साडेसहा वाजता प्रदोष काळात तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकता. सत्यनारायण पूजा कशासाठी करायची असते? घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये वादविवाद असेल, सत्यनारायण पूजा जर तुम्ही केली तर तुम्हाला घरामध्ये आर्थिक चणचण भासणार नाही, कधीच भासणार नाही. म्हणून सत्यनारायण पूजा आज करायची आहे. आज पूजा करा. वट सावित्री पौर्णिमाचा पण उपवास आज आहे, पूजा पण आहे आज आहे. संध्याकाळी उपवास तुम्ही सोडू शकता. संध्याकाळी छानपैकी बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त, दूध, पाणी, पंचामृतनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. ते झाल्यानंतर सत्यनारायणची पोथी वाचा. पोथी वाचल्यानंतर आरती करायची सत्यनारायण भगवानची, महाराजांची आरती करा आणि नंतर तो प्रसाद आहे तो घरामध्ये सगळ्यांनी मिळून खावा. आज घरामध्ये सगळ्यांनी जे करत असेल जे गोडधोड ते आपण देवाला दाखवू शकतो. पौर्णिमेनिमित्त आज काय करायचं बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवीचे टाक आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये नुसते देवीचे टाक आहे. ते टाक नुसते ठेवासाठी आहे का? नाही. शो म्हणून आहे का? नाही. ते टाक प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येकाच्या घरामध्ये कुलाचार असतो. तुम्ही करत नसेल करायला चालू करा. कुलाचार म्हणजे काय?
आपल्या घरामध्ये देवीचा टाक असेल, त्या टाकाला त्याचा अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करायचा. टाकाचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. श्री सुक्त म्हणून देवीचे एकशे आठ नावं घेऊन कुंकुमार्चन करू शकता. आज सोळा वेळा श्री सुक्त म्हणू शकता. पौर्णिमा आहे तर श्री सुक्त म्हणू शकता. दुर्गा सप्तशतीचा एक पूर्ण पाठ करू शकता. तुमच्या नवऱ्याला, तुमच्या पतिदेवाला आयु, आरोग्य, ऐश्वर लाभण्यासाठी तुम्ही आज दुर्गा सप्तशतीचा एक संपूर्ण पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती वाचू शकता. ही पौर्णिमेनिमित्त आज आपण सेवा करू शकता. आणि आज तुम्ही आज भरपूर सवाष्णी भेटत असता बघा, सगळेजण भेटत असता. तर सवाष्णीचं जेव्हा आपण करणार ना, त्यांना तुम्ही त्यांची ओटी भरायची, त्यांची ओटी भरायची. त्यांना तुम्ही आता भरपूर जण जे आंबे असेल ते देत असेल, पण तुम्ही महाराजांची सेवा त्यांना सांगा, महाराजांचं नामस्मरण सांगा, महाराजांची काही सेवा असेल तुम्ही सांगू शकता, गुरुचरित्राबद्दल तुम्ही बोलू शकता. तुम्ही ही प्रकारे ही पण सेवा करू शकता महाराजांची. त्याच्याबरोबर आता आज वट सावित्री पौर्णिमा आहे. जर आज कोणाला प्रॉब्लेममुळे वट सावित्री पौर्णिमा करता नाही आली तर त्यांनी कधी करायची? तर बघा, तुम्हाला शुद्धक असेल, हे असेल, प्रवृत्ती झाली असेल, लेडीजचे प्रॉब्लेम असेल, मग त्यांनी काय करायचं? उपास करायचा नाही. तुमचं प्रॉब्लेम जेव्हा संपतील तेव्हा तुम्ही वट सावित्री जी पौर्णिमा आहे ती करू शकता. म्हणजे तुमचं जर प्रॉब्लेम हे एक दोन दिवसामध्ये जर संपणार असेल, कोणा लेडीजचा प्रॉब्लेम पाच दिवसाचा असतो, तो जर संपणार असेल तर पाच दिवस झाल्यानंतर किंवा तुमचं सुतक संपल्यानंतर, तुमची वृद्धी संपल्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाला जायचं, तिथं सात फेऱ्या मारायच्या. मी जसं सांगितलं, आज जसं सांगितलं तसंच सात फेऱ्या मारायच्या, दूध व्हायचं, आपल्या पतिदेवाचा चेहरा समोर ठेवायचा आणि आयु, आरोग्य, ऐश्वर हे पतिदेवाला मागायचं, हे देवाला मागायचं पतिदेवासाठी. हे तुम्ही तुमचा प्रॉब्लेम जेव्हा झाल्यानंतर तुम्ही कधीही करू शकता. कारण की मला खूप कॉल येत आहे, मेसेज येत आहे की दादा नंतर कधी करायचं, तुम्ही नंतर कधीही करू शकता, बंधन नाही. त्याचा उपवास पण करायचा आणि सत्यनारायण पूजन पण करू शकता. आज जास्तीत जास्त जे आहे मन शांत ठेवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण की सावित्रीने यमदेवाकडून त्यांचा पतीचे प्राण वापस आणले होते. विचार करा तुम्ही, पतीचे प्राण वापस आणले होते, म्हणून तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी काही करू शकता. एक स्त्री असते ती संसार चांगला पण करू शकते आणि संसार पूर्ण उद्ध्वस्त पण करू शकते. हे स्त्रीच्या हातामध्ये सगळं सगळं हातामध्ये आहे. म्हणून तुम्ही आज जास्तीत जास्त सेवा करावी. आज पौर्णिमा आहे, पौर्णिमा आणि अमावस्या कोणाच्या घरी खायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पौर्णिमा अमावस्या कोणाच्या घरी खाऊ नका. आज तिळाचा तेलाचा दिवा लावा आणि घरी जर तुम्हाला जमलं तर व्यंकटेश स्तोत्र पण आज जास्त वेळा घ्यायचं. पौर्णिमेनिमित्त व्यंकटेश स्तोत्र घ्या, श्री सुक्त घ्या, देवीला कुंकुमार्चन करा, देवीचा अभिषेक करा, छानपैकी देवीला दूध असेल, पंचामृत असेल त्यांनी अभिषेक करा, श्री सुक्त, पुरुष सुक्त हे तुम्ही म्हणू शकता.
आज सगळेजण खूप जण नटणार आहे, खूप जण आपल्या हिंदू संस्कृतीनुसार शृंगार आहे तो करणार आहे. पण शृंगार केल्यानंतर घरी आल्यानंतर आपण मोरपीस घ्यायचा, एक मोरपीस घेऊन आपल्या अंगावरून सात वेळा उतरायचा, सात वेळा मोरपीस उतरायचा डोक्यापासून पोटापर्यंत आणि मोरपीस देवघरात ठेवून द्यायचा. तुम्हाला नजर जी लागलेली असते ती नजर पूर्णपणे बंद होऊन जाईल, नजर लागणार नाही. आणि नवरा बायकोमध्ये जे संबंध असतात, तुमचं जे दोघांचे संबंध चांगले असेल, दोघांचे विचार चांगले असेल तर त्या घरामध्ये वादविवाद भांडणं होत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आज सत्यनारायणचं जी पूजा आहे ते प्रत्येकाने करावी. जे करत नसेल त्यांनी आजपासून चालू करा. सत्यनारायण करण्यासाठी काही आवश्यकता नाही. तुम्ही साधं तुमच्याकडे हे जरी असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी चालेल. सत्यनारायणचं जी पोथी असेल ती वाचायची, पूजा मान्य करायची आणि अध्याय वाचायची. त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण होतं, घर प्रसन्न राहतं. बघा आज वट सावित्री पौर्णिमा पण आहे आणि एका स्त्रीसाठी एका स्त्रीसाठी आपला हा नवरा हा सर्वस्व असतो. विचार करा तुम्ही. म्हणून एका स्त्रीसाठी आपला नवरा सर्वस्व असतो. आता ज्यांच्या ज्यांचं नाही त्यांना कसं फील होत असेल ते विचार करा. म्हणून तुम्ही सगळ्यांनी जे आहे मनापासून आपली सेवा करायची. आपले गुरु असेल, आपले देव असेल, आपली देवी असेल, आपली कुलदेवता असेल, एकच मागणी करायची आज की आपल्या नवऱ्याला किंवा पतिदेवाला जे आयु, आरोग्य, ऐश्वर सगळं व्यवस्थित राहू द्या आणि आमच्याकडून सेवा जास्तीत जास्त करून घ्या. असं आपण आज वट सावित्री पौर्णिमेनिमित्त वडाला किंवा वडाला म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश्वर यांना आपण विनंती करायची आहे. घरी वड तोडून आणला, घरी तोडून आणून करू नका, कोणाच्या घरी करू नका. प्रॉपर वडाच्या झाडाच्या तिथं जा आणि तिथं करा, कोणाच्या घरी करू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.